पंचवीस वर्षापासून जालन्याचा कुठलाही विकास झालेला नाही. मग यांनी पंचवीस वर्षात काय केलं? खासदारच जबाबदार आहे, यांनी विकासच नाही केला ना. आणि याच्यासाठी मंगेश दादा आवाज उठवणार म्हणून आम्ही मंगेश दादाच्या पाठीमागं सक्षमपणे उभा आहे. आमच्या पैठण मधून आम्ही कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजाराचे लीड मंगेश दादाला देणार.
मग आता एक मंगेश साबळे प्रस्थापित करून ठेवू पुढं.
हा पंचवीस वर्ष झाले जालना मतदारसंघात आम्ही आमचे रावसाहेब दानवे निवडून येतात. पंचवीस वर्षापासून जालन्याचा कुठलाही विकास झालेला नाही. मागास म्हणून जालन्याचं नाव संपूर्ण देशात जात आहे. पंचवीस वर्षापासून ना एखादा एम I D सीत हे आला, रोजगार उपलब्ध केले, सगळे बे बेरोजगार आहे. आज आम्ही अं, शिक्षण घेऊन इंजिनिअरिंग होऊन सुद्धा आम्ही आज घरी आहे. आमची इथं एवढी मोठी डीएमआयसी उभा राहिली, पैठणमध्ये शेकडो एकर जमीन घेतली शेतकऱ्याची आणि तिथं एक एक सुद्धा डीएमआयसी म्हणजे इतका मोठा प्रकल्प आहे, पूर्ण देशाचं लक्ष त्या डीएमआयसी कडे होतं. त्या डीएमआयसी मध्ये एक सुद्धा उद्योग हे आणू शकले नाही. मग यांनी पंचवीस वर्षात काय केलं? ना प्यायला पाणी, ना रस्ते, ना उद्योग, ना शेत शेतीला लाईट. शेतकऱ्याच्या आत्महत्या सगळ्यात जास्त जालन्यात आहे. का आलं? एक पंचवीस वर्ष जर शे- नेतृत्व असताना तो आपल्या शेतकऱ्याची इतक्या आत्महत्या का होतात जालन्यात? आणि मग यांनी पण त्या जबाबदार कोण आहे?
कोण जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला?
खासदारच जबाबदार आहे. यांनी विकासच नाही केला ना. विकास केला असता, रोजगार दिले असते तर त्या अं, पुढं मुलं ब- नोकरीला लागले असते तर या आत्महत्या कमी झाल्या असत्या. कमीत कमी आमच्याकडं आता अल्पभूधारक शेतकरी आहे. एक लाख रुपयाचा खर्च शेतात टाकतो, त्याला अठरा टक्के जीएसटी लावली यांनी. अठरा टक्के जीएसटी लावली. अठरा टक्के जीएसटी लावल्यामुळे अठरा हजार रुपये त्याच्या शेतात खिशातून घेतले जातात. त्यांना देतात किती केंद्र शासन? सहा हजार रुपये. सहा हजारात काय होतं? जर तुम्ही अठरा हजार आमचेच घेऊ राहिले आणि सहा हजार आम्हालाच देऊ राहिले, काय उपयोग झाला? आमचेच पैसे तुमच्याकडे. याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आणि याच्यासाठी मंगेश दादा आवाज उठवणार म्हणून आम्ही मंगेश दादाच्या पाठीमागं सक्षमपणे उभा आहे.
कितीचा लीड येऊ शकतो?
आमच्या पैठण मधून आम्ही कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजाराचे लीड मंगेश दादाला देणार.
यंग नेतृत्व आहे आणि त्याच्याकडे कधी पण जर गेलं तर तो कधी पण हजर राहील, कारण तो आमच्या वयातला आहे. आम्ही त्याला कधी म्हणतो ए बाबा इकडे हे आमचं काम कर, तसं मोठ्या माणसाला नाही म्हणू शकत आपण. ते काँग्रेसची बी टीम आहे बरं का, ते काय आहे ते आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आम्हाला फक्त एकच करायचं, आमच्या आंतरवाली सराटीमध्ये जे आमच्या म- माता भगिनी जे रक्त सांडलं त्याचा आम्हाला बदला घ्यायचा. ते जरी प्रस्थापित आहे पण त्यांना प्रस्थापित कोणी केलं? जनतेनेच केलं. ते का स्वतः थोडीच प्रस्थापित झाले. आम्ही मतदान केलं त्यांना, त्याच्यामुळेच ते प्रस्थापित झालेत ना. ते स्वतःहून झाले ते नाही झाले. मग आता एक मंगेश साबळे प्रस्थापित करून ठेवू पुढं. एवढा मंगेश साबळे येडा नाही. आणि मंगेश साबळे जर हे करायचं असतं बरं का, तर आमचा आंतरवालीचा एवढा मोठा वाघ तो मागच फुटला असता.
कारण हा तरुण तडफदार आहे आणि पुन्हा शेतकऱ्यासाठी जो वळायचा आहे, पुन्हा उजूक हे लाचलुचपतचं खास विरोधक म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे, त्याच्यासाठीच आम्ही उभे आहे. कारण तो उठवलं म्हणूनच सगळ्या शेतकऱ्याचं बुवा.
कितीच्या लीड नाही येऊ शकत म्हणजे सगळं काय?
अहो अंदाज नाही त्याचा, त्याचा, कारण किती येऊ शकते, किती नाही पण येऊ शकते.
सत्ताधाऱ्यांना घाम फुटला आहे त्यांच्या.
शंभर टक्के विशेष नाही, कारण कोणी म्हणतं मग इकडे गेला तिकडे गेला, म्हणजे हे फक्त आरोप पाहिजे, पण हा माणूस म्हणजे असा त्याचा डीएनए आहे की तो बदलू शकत नाही.